नमस्कार. गझल मना मनातली अतिशय सुंदर आणि गझलेसाठी पाहिलेलं असं हे सदर आहे. आमचं मित्र जीवन ताम्हाणे उर्फ कविकुमार यांचा आग्रहही होता आणि माझ्याकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट पण आहे की त्यांनी मला म्हटलं या सदराकरता एक गझल आपण द्या. एक जुनी गझल आहे, 2017 किंवा त्या आधीची असेल कदाचित. एक गझल सादर करतोय बघा. की द्यायचेच का तरने उत्तर जर म्हटल्यावर, द्यायचेच का तरने उत्तर जर म्हटल्यावर, लागणार भांड्याला भांडे घर म्हटल्यावर. द्यायचेच का तरने उत्तर जर म्हटल्यावर, लागणार भांड्याला भांडे घर म्हटल्यावर, श्वासांच्या या समिधा म्हणजे जीवन गाणे, श्वासांच्या या समिधा म्हणजे जीवन गाणे, उगाच नसतो लागत सच्चा स्वर म्हटल्यावर, उगाच नसतो लागत सच्चा स्वर म्हटल्यावर. आणि हसणे म्हणजे दुःख देखणे करणे असते, हसणे म्हणजे दुःख देखणे करणे असते, विस्मरता का येते पण विस्मर म्हटल्यावर, विस्मरता का येते पण विस्मर म्हटल्यावर. जीव चरखतो काळीज कातर कातर होते, जीव चरखतो काळीज कातर कातर होते, सुपारीसही जरी कुणी कातर म्हटल्यावर, सुपारीसही जरी कुणी कातर म्हटल्यावर. तुला हरवता मीही हरवलो गर्दीमध्ये, तुला हरवता मीही हरवलो गर्दीमध्ये, धडकी भरते बोट कुणी मज धर म्हटल्यावर, धडकी भरते बोट कुणी मज धर म्हटल्यावर. आणि मज थकलेल्या बापाची छाती आठवते, मज थकलेल्या बापाची छाती आठवते, बैल फाळ खाचर वावर नांगर म्हटल्यावर. मज थकलेल्या बापाची छाती आठवते, बैल फाळ खाचर वावर नांगर म्हटल्यावर. सौख्य निसरड्या दवाप्रमाणे पारा झाले, सौख्य निसरड्या दवाप्रमाणे पारा झाले, बळेच हसतो जगण्याला नश्वर म्हटल्यावर, बळेच हसतो जगण्याला नश्वर म्हटल्यावर.
आणि पक्वान्नाच्या ताटावरती रडे तान्हुला, पक्वान्नाच्या ताटावरती रडे तान्हुला, तशी माय मज आठवते भाकर म्हटल्यावर, तशी माय मज आठवते भाकर म्हटल्यावर. आणि कितीक महती वदली होती पैल तिराची, कितीक महती वदली होती पैल तिराची, हात कशाला थरथरतो निस्तर म्हटल्यावर, हात कशाला थरथरतो निस्तर म्हटल्यावर, द्यायचेच का टरणे उत्तर जर म्हटल्यावर, लागणार भांड्याला भांडे घर म्हटल्यावर, लागणार भांड्याला भांडे घर म्हटल्यावर.